राजभवन येथे महामहिम राज्यपाल यांच्या भेटीत आमदार आमश्या पाडवी यांनी विविध समस्या मांडल्या. आदिवासी पारंपरिक पद्धतीने राज्यपालांचा सत्कार, अवैध धंदे, शिक्षण, रस्ते, पाणी, वीज या मूलभूत सुविधांसाठी भेट. अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघाच्या विकासासाठी आमदार आमश्या पाडवी यांची महामहिम राज्यपाल CP Radhakrishnan यांची मुंबईत भेट घेत विविध विषयांवर चर्चा केली. तसेच महामहिम राज्यपाल यांची आदिवासी पारंपरिक पद्धतीने धनुष्यबाण देऊन सत्कार करण्यात आला होता. महामहिम राज्यपाल यांना प्रत्यक्ष भेटून मतदारसंघातील आरोग्य, शिक्षण, वीज, रस्ते, पाणी, भेसळयुक्त खाद्यतेल, अंमली पदार्थ विक्री करणारे रेशनिंग माफिया, अवैध महफुले, विमल गुटखा विक्री करणारे कुख्यात तस्कर महेश परमसुख तंवर, रमेश परमसुख तंवर, सुरेश परमसुख तंवर, राहणार अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार यांच्यावर कडक कारवाई होत गुन्हे दाखल करण्याचे 7 पेजी निवेदन महामहिम राज्यपाल यांना देण्यात आले. तसेच राज्यपाल भेटीत आमदार आमश्या पाडवी यांनी अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघातील समस्या मांडताना महामहिम राज्यपाल यांना अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघ दत्तक घेऊन मतदारसंघातील समस्या सोडवण्यासाठी विनंती केली. तसेच स्वातंत्र्यानंतर देखील आजही अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघात समस्या जैसे ते असल्याचे सांगितले असता तात्काळ दखल घेत अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघात येऊन सर्व पाहणी करीत माननीय जिल्हाधिकारींसोबत बैठक घेऊन आपल्या मतदारसंघातील समस्या सोडवण्यासाठी राज्य शासन व केंद्र शासनापर्यंत पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले आहे. आमदार आमश्या पाडवी यांनी अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघातील विविध समस्यांचे निवेदन महामहिम राज्यपाल यांना देण्यात आले आहे. यावेळी प्राध्यापक दिनेश खरात व शंकर घरबडे उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी संजय पराडके, अक्कलकुवा अक्राणी.